नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अडचणीत. नेमकं काय आहे बातमीत सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण न्यूज या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. उच्च न्यायालयानं भारतीय जनता पक्षाच्या सुधीर मुनगंटीवारांसह तीन आमदारांना समन्स पाठवले. आता त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही समन्स बजावलं. गेल्या वर्षी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून दिलेल्या विजयाला आव्हान देण्यात आलं. याच याचिकेवरून मुंबई उच्च न्यायालयानं नागपूर खंडपीठानं गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नोटीस बजावली. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. काँग्रेसचे प्रफुल्ल विनोदराव गुडधे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविरुद्ध ही याचिका उच्च न्यायालयात दाखल केली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रफुल्ल विनोदराव गुडधे यांचा फडणवीस यांच्याकडून 39,710 मतांच्या फरकाने पराभव झाला. या पराभवानंतर गुडधे यांनी प्रक्रियात्मक त्रुटी आणि भ्रष्ट पद्धतींचा आरोप केला आणि उच्च न्यायालयाने फडणवीस यांना विजय अवैध घोषित करावा अशी मागणी केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतील का? त्या आमदारांची आमदारकी रद्द होईल? अशी प्रतिक्रिया कमेंट सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.